तुम्ही इथे बघू शकता आपले मोदक किती मस्त कळीदार असे झाले आहेत. तुम्हाला विश्वास होणार नाही की हे मोदक आपण कळ्या न पाडता केलेले आहेत. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण ज्यांना मोदकाला कळ्या पाडणे खूप कठीण वाटते त्यांच्यासाठी कळ्या न पाडता अगदी सोप्या पद्धतीने मस्त कळीदार आणि सुबक आणि सुरेख असे बाप्पांचे आवडते पुरणाचे मोदक करणार आहोत आणि तेही भरपूर पुरण भरून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण पुरण करणार आहोत, त्यासाठी इथे मी एक वाटी चण्याची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ करून घ्यायची आहे, टोचलेली वगैरे डाळ पुरण करण्यासाठी घ्यायची नाही. आता या डाळीमध्ये पाणी टाकून दोन वेळा ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे डाळीला जी काही पावडर वगैरे लागलेली असते ती सगळी निघून जाईल. डाळ छान चोळून चोळून आपण स्वच्छ अशी धुवून घेऊया. तर इथे बघा दोन वेळा पाणी टाकून डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली. आता डाळ शिजण्यासाठी ज्या कपाने आपण डाळ घातली आहे त्याच कपाने तीन कप इथे मी पाणी घालत आहे. तर तीन कप पाणी मी यामध्ये घातलं आहे. डाळ आपण भिजूनसुद्धा घेतली नाही किंवा यामध्ये हळद वगैरे काहीही टाकायची नाही. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि मीडियम गॅसवर तीन ते चार शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या. मीडियम गॅसवरती कुकरच्या चार शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर बघा आता तुम्ही इथे डाळ खूप मस्त अशी शिजलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. फक्त डाळ शिजताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही. बघा मस्त अशी डाळ शिजली आहे. तर आता या डाळीतलं पाणी जे आहे ते निथळून घ्यायचं. त्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आहे आणि डाळीतलं पाणी काढून घेतलं. आता बघा हे जे डाळीतलं पाणी आहे याला डाळीचा कट म्हणतात आणि या कटापासून आपण कटाची आमटी बनवू शकतो. कटाची आमटी कशी बनवायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर आता हा कट आपण बाजूला ठेवून देऊया आणि ही जी डाळ आहे ही आपल्याला चमच्याने प्रेस करून छान बारीक अशी करून घ्यायची. चाळणीमध्ये आपण डाळ काढली ना की आपलं पुरण खूपच मस्त एकदम बारीक आणि स्मूथ असं होते. तर चमच्याने प्रेस करून या पद्धतीने चाळणीमधून डाळ काढून घ्यायची. डाळ छान शिजली की चम चाळणीतून डाळ काढायला खूप सोपी जाते. तर बघा सर्व डाळ चाळणीतून काढून घेतली आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त बारीक आणि स्मूथ अशी ही डाळ काढलेली आहे. आता आपल्याला पुरण शिजवायचं आहे, त्यासाठी ही कढई गॅसवरती ठेवली. यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि आपण जेवढी डाळ घेतली होती म्हणजे एक कप तेवढाच इथे मी गूळ घेतला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा अर्धा गूळ अर्धी साखरसुद्धा घेऊ शकता. आता हा गूळ या डाळीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. गूळ डाळीमध्ये जसजसा मिक्स होतो तसं तसं आपलं पुरण सैलसर व पातळ दिसायला लागते, पण अजिबात घाबरायचं नाही. हे पुरण छान घट्टसर होईपर्यंत आपल्याला मीडियम गॅसवरती सतत परतत राहायचं आहे. या पद्धतीने केलेलं पुरण चवीला खूप छान लागते आणि तुम्ही चपातीमध्ये म्हणजे पुरणपोळीमध्ये कितीही पुरण भरा, पोळी अजिबात फाटत नाही.
तर बघा, गूळ घातल्यानंतर इथे मी एक साधारण सहा ते सात मिनिट हे पुरण सतत अशा पद्धतीने ढवळत राहिले होते. आता आपलं पुरण तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता पुरण मस्त कढई सोडत आहे आणि छान घट्टसर असं झालेलं आहे. पुरणाने अशा पद्धतीने कढई सोडली की पुरण तयार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणामध्ये हे उलथानं अगदी व्यवस्थित असं उभं राहिलं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. बघा, आपलं उलथानं व्यवस्थित उभं राहत आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि पुरणाला छान चव आणि सुगंध येण्यासाठी सगळ्यात शेवटी आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं. वेलची आणि जायफळ पुडाने पुरणाला छान सुगंध तर येतोच, शिवाय चवही छान येते आणि पुरण पचायला हलकं जाते. तर आता वेलची पूड आणि जायफळ पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही इथे बघू शकता आपलं पुरण जे आहे ना ते कढई सोडत आहे, कढईला कुठेही पुरण चिकटत नाही. तर आता पुरण गरम कढईमध्ये न ठेवता लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. आता मोदक करण्यासाठी इथे मी मो दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. वाटी मोठी घेतली आहे आणि आपण रेग्युलर चपातीला जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलं आहे. बघा, गव्हाचंच पीठ घेतलं आहे, यामध्ये मैदा वगैरे काहीही घातला नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ गव्हाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आणि लगेचच थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळायचं. यामध्ये तेलाचं मोहन वगैरे काहीही टाकायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक आपण करणार आहोत. तर बघा, थोडं थोडं पाणी टाकून छान घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. फक्त पीठ मळताना लक्षात ठेवा, पीठ घट्टसरच मळायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं तेल या पिठाच्या गोळ्यावरती टाकायचं. पिठाच्या सगळ्या गोळ्याला तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटासाठी पीठ मुरू द्यायचं. दहा मिनिटानंतर बघा, आता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मुरलेलं आहे. तर पुन्हा एकदा थोडंसं हे पीठ मळून घेऊया. पीठ मळून मळून मस्त मऊसर करायचं, पातळ नाही मऊसर करायचं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पिठाचे गोळे करून घ्यायचे. तुम्हाला मोदक किती लहान मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही गोळे करू शकता. तर सगळ्या पिठाचे इथे मी गोळे तयार करून घेतले. याच पद्धतीने मी पुरणाचे गोळेसुद्धा करून घेतले, म्हणजे मोदक करताना आपले हात भरणार नाहीत. आता इथे मी प्लेटमध्ये थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घेतलं आहे. आपण तयार केलेला पिठाचा गोळा घ्यायचा, गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये घोळवायचा आणि याची पारी लाटायची. पारी लाटताना खूप जास्त जाडही नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने मध्यम जाडीची पारी लाटायची आहे. बघा या पद्धतीची. आता ज्यांना मोदकाला कळ्या पाडणे खूप कठीण वाटते त्यांच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मोदक करणार आहोत. तयार पुरणाचा गोळा पारीवरती ठेवायचा आणि अशा पद्धतीने पारीला प्लेट पाडायच्या. बघा, या प्लेट पाडणे खूप सोपे आहे. अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही अगदी परफेक्ट आणि सुबक मोदक करू शकता. प्लेट पाडून झाल्या की अगदी अलगद हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं आणि जे मोदकाचं नाक असते ना ते व्यवस्थित बंद करायचं, नाहीतर मग ते कढईमध्ये गेल्याबरोबर त्यामधून पुरण बाहेर येऊ शकते. तर बघा, कळ्या न पाडता किती सुंदर सुबक मोदक तयार आहे. इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा खूप जवळून दाखवत आहे. बघा, पिठाची पारी लाटून घ्यायची. पारी खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त जाडही नाही. यावरती आता या पारीवरती पुरणाचा गोळा ठेवायचा आणि व्हिडिओमध्ये दिसत आहे त्या पद्धतीने पारीला प्लेट पाडायच्या. याआधी मी तुमच्यासोबत उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, कळ्या न पाडता उकडीचे मोदक कसे करायचे, मोदकाचं परफेक्ट सारण कसं करायचं याचे संपूर्ण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि ते सगळे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. बघा, अशा पद्धतीने पारीला प्लेट पाडून घेतल्यानंतर अगदी अलगद हाताने मोदकाचं तोंड बंद करायचं आणि बघा कळ्या न पाडता किती सुंदर आणि सुबक असा मोदक इथे तयार आहे. विश्वासच होत नाही ना की आपण या मोदकाला कळ्या न पाडता हा मोदक केलेला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक इथे मी करून घेतले. आता हे मोदक आपण तळून घेणार आहोत. विदर्भामध्ये बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे तळणीचे पुरणाचे मोदक आवर्जून केले जातात. मोदक तळण्यासाठी तेल मीडियम गरम करायचं आणि मीडियम गॅसवरतीच हे मोदक तळायचे, कारण हाय फ्लेमवर जर मोदक तळले तर ते आतून कच्चे राहतात आणि वरून लवकर लालसर होतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती अलटपलट करून दोन्ही बाजूने मस्त छान लालसर रंगाचे होईपर्यंत हे मोदक आपण तळून घेणार आहोत. तर बघा, मीडियम गॅसवरती छान अलटपलट करून मस्त लालसर सोनेरी रंगाचे होईपर्यंत हे मोदक इथे तळून घेतले. मोदक खूप छान असे तळून झाले आहेत. आता हे काढून घेऊया. तर इथे तयार आहेत आपले बाप्पाचे खूपच आवडते असे पुरणाचे मोदक आणि विश्वास होणार नाही की हे मोदक आपण कळ्या न पाडता केले आहेत. बघा, दिसायला किती सुंदर आणि सुरेख असे दिसत आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने कळ्या न पाडता तुमच्या घरी बाप्पाचे आवडते पुरणाचे मोदक नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. बघा किती मस्त अशा भरपूर कळ्या या मोदकाला पडलेल्या आहेत. तरी आपण या मोदकाला कळ्या न पाडता केलेल्या आहेत तरी दिसायला खूप सुंदर हे मोदक दिसत आहेत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये पुरणाने भरपूर. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.